तुमचे नाव काय?
लक्ष्मण चव्हाण. लक्ष्मण चव्हाण.
दुसरा प्रश्न.
तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती राहतात?
हां?
तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती राहतात?
आमच्या कुटुंबामध्ये सहा व्यक्ती राहतात.
तुमचे शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण सातवी पास आहे.
सैन्यात होण्यासाठी तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली?
सैन्यात भरती होण्यासाठी तुम्हाला कोणाकडून प्रेरणा मिळाली?
या मॅडम.
नमस्ते. बस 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 बस. हां, खुर्ची राहू दे.
सराफदार म्हणून किल्ल्यामध्ये देवी पाटलाच्या दवाखान्यापुढं दत्तात्रय सराफदार म्हणून होते, ते बटालियन हवालदार मेजर होते. ते आपल्या गावामध्ये 15 दिवसातून, महिन्यातून रजेवर यायचे. त्यावेळी त्यांचा हावभाव बघून, त्यांचे राहणीमान बघून माझं बी हृदय म्हणायला लागलं की आपण बी फौजमध्ये भरती व्हावं. मग त्यांच्या प्रेरणेनं मी फौजमध्ये भरती झालो.
ठीक आहे, चल पुढे.
तुम्ही सैन्यात केव्हा भरती झाला?
मी 1960 साली भरती झालो. गोव्याचं युद्ध चालू झालं, त्या युद्धाच्या काळामध्ये सैन्यामध्ये मी भरती झालो.
सैन्य भरती होताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या?
नाही, भरती होत्या वेळी भरतीच्या नियमानुसार जे आपल्याला लागणार कागदपत्र किंवा शरीर श्रेष्ठी जी पाहिजे त्यांना, त्या स्केलमध्ये बसलं तरच भरती करून घेतलं जातं. कमतरता असेल तर भरती करून घेतलं जात नाही. मग कागद पूर्तता लागते, शरीर श्रेष्ठी लागते तर भरती होतं सैनिक. त्यामध्ये कमतरता चालत नाही.
तुम्हाला कुठली अडचण आली का?
मला कुठली नाही समज आली.
हां.
तुम्ही सैन्यात भरती झाल्यानंतर तुमचे कुटुंब, नातेवाईक व तुमच्याशी संबंधित लोक यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
तुम्ही भरती झाल्यानंतर तुमच्या घरातल्या लोकांना, मित्रमैत्रिणी, मित्रांना काय वाटलं?
काय वाटलं भरती झाल्यानंतर?
नाही, आपला मुलगा सैन्यामध्ये भरती झाला. आपला मुलगा सैन्यामध्ये भरती झाला, चांगली गोष्ट झाली. पण सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर आपल्या कुटुंबाशी संपर्क कमी राहिला, कारण सैनिक वर्षातनं एक एक महिना त्यांना रजा असत्या, 28 दिवसाची रजा असत्या. अतिरिक्त वेळेला रजा मिळत नाही, त्यांना सैन्यामध्ये ड्युटी करावीच लागत्या. म्हणजे आपल्या कुटुंबापासून दूरवर राहतो, अन्य ठिकाणी जिथं म्हणजे संपर्क येत नाही.
व्यवस्थित ठरवायचं.
त्यामुळं घरच्या लोकांनी किंवा त्या सैनिकांना आपल्या कुटुंबाबद्दल आपुलकी वाटते. बाबा, आपले आईवडील कसे असतील, बायका मुलं कसे असतील, घरचे राहणीमान आता सध्या काय असेल, वस्तुस्थिती आपली घरची काय कशी असेल, रात्रंदिवस त्या टेन्शनमध्ये सैनिक राहतो. कारण बाउंड्रीवर सेवा देत असताना कुठल्या दुश्मनाशी किंवा विरोधी पार्टीचे ड्युटी देत असताना घरचे बी थोडीफार काळजी करावी लागते.
नमस्कार, माझा प्रश्न असा आहे की नोकरीवर हजर होताना तुमच्या भावना काय होत्या?
नमस्कार. हां.
नोकरीवर हजर होताना तुम्हाला काय वाटलं?
नोकरीवर हजर होताना तुमच्या भावना.
पहिल्यांदा हजर होताना तुम्हाला, नेमणूक झाल्यानंतर हजर होताना तुमच्या मनातून कसं वाटलं?
हां.
एवढ्या सगळ्या आपण आपल्या कुटुंबातून तिकडं जातो.
हां, आणि मी सांगलीला भरती झालो. भरती झाल्यानंतर चांगली गोष्ट झाली म्हटलं, म्हणजे माझ्या मनाला वाटलं बाबा भरती आपण झालो, चांगली गोष्ट झाली. मग आम्ही सांगलीतनं रेल्वेनं पुण्याला गेलो आणि आम्हाला अतिशय आनंद झाला, बाबा आपण फौजमध्ये भरती झालो आहे, देशाची सेवा करायची आहे. मग आम्हाला तिथं सैनिकाचं ट्रेनिंग दिलं पुण्यामध्ये. सैनिक झाल्यानंतर तिथून पुढं आम्हाला फील्डमध्ये म्हणजे आग्र्याला पाठवलं आणि सैनिक होण्याचा आम्हाला म्हणजे मनापासून आम्हाला अभिमान वाटत होता.
सैन्य दलात तुम्ही कोणकोणत्या पदावर काम केले आहे?
सैन्य दलामध्ये मी सुरुवातीला पाकिस्तान बाउंड्रीमध्ये गुजरातच्या कच्छ बाउंड्रीवर, पाकिस्तानच्या बाउंड्रीवर तिथं 6 महिने मी काढले आणि तिथली वस्तुस्थिती म्हणजे अतिशय खराब होती, कारण त्या ठिकाणी वाळवंट एरिया सगळा आणि वाळवंट एरिया असल्यामुळं त्या ठिकाणी दुपारी 4ला जर बैलवारा जर सुटला तर संपूर्ण रेत वाळू संपूर्ण शरीरामध्ये, नाका तोंडामध्ये जाणार, हे करणार. मग त्यामध्ये राहणीमान तिथलं वेगळं होतं. वेगळं म्हणजे कसं आहे, पहाटे 6-7 वाजता नाश्ता करायचा, सकाळी 9ला जेवण करायचं आणि दुपारी 3ला जेवण करायचं. 4च्या पुढं वारा सुटला तर संपूर्ण मेजमध्ये किंवा ह्याच्यामध्ये शरीरामध्ये वाळवंट वाळूच पूर्णपणे असायचे, कारण तो एरियाच वाळवंटा होता. त्यामुळे बरेचसे सैनिक तिथं आजारी पडायचे. त्यांच्या डोळ्यातनं कानातनं वाळू गेल्यामुळं त्यांचे पाचनक्रिया बिघडायचे, दवाखान्यात जावं लागायचं. म्हणजे तिथं त्या ठिकाणी मी 6 महिने काढलं आणि त्याच्यानंतर तिथून आग्र्याला बदली झालो.
कोणत्या पदावर काम केलं? पद?
हां, मी सैनिक शिपाई म्हणून होतो, पुन्हा लान्स नाईक म्हणून झालो.
ठीक आहे.
नमस्कार, माझा प्रश्न असा आहे की वेगवेगळ्या पदावर काम करत असताना तुम्हाला कोणते अनुभव आहे?
नमस्कार. हां.
शिपाई म्हणून काम करत असताना आणि पुढच्या पोस्टिंग.
हां.
लान्स नायक.
नाही, सुरुवातीला काय माहिती आहे का, शिपाई म्हणून आम्हाला वर्षात 1.5 वर्षाचं शिक्षण दिलं जातं सुरुवातीला ट्रेनिंग.
म्हणजे युद्धातलं सैनिक शिक्षण एक वर्षाचं असते आणि 6 महिने टेक्निकलचं असते. असं 1.5 वर्षाचं शिक्षण झालं की पूर्णपणे ट्रेन होतो सैनिक. आणि झाल्यानंतर मग पुढले आपणाला सर्व्हिस किंवा सेवा किंवा नियमाचं उल्लंघन न होता सेवा करणं आणि त्यामध्ये युद्धजन्य जर परिस्थिती झाली तर ताबडतोब युद्धावर जाण्याची परिस्थिती झाली तर जावं लागायचं. म्हणजे कुठल्याही गोष्टीला विरोध करून चालायचं नाही आणि नियमानुसार वागणं हे महत्त्वाचं होतं.
एक सैनिक म्हणून देशाच्या सर्वसामान्य नागरिकाकडून कोणत्या अपेक्षा आहेत किंवा त्यांनी कसे वागावे असे तुम्हाला वाटते?
नागरिकाकडून सैनिकाचा सन्मान व्हावा किंवा ती देशसेवा करत आहे बाबा आणि त्यांना महत्त्व द्यावं किंवा त्याची इज्जत व्हावी काय ही अपेक्षा असते. आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारीला सैनिकाचा सन्मान होतो, ह्यातच आपण धन्यवाद मानायचा.
भावी काळात सैन्य दलात जाऊ इच्छिणाऱ्या युवक युवतींना तुम्ही कोणता संदेश?
भावी काळात.
पुढे जाऊन भरती होणाऱ्या
पुढच्या पुढे जाऊन भरती होणाऱ्या मोठ्या नागरिकांना काय तुम्ही सल्ला द्याल आता?
नाही, सैन्यामध्ये भरती होणारा प्रोत्साहन आम्ही दिलंच की.
मुलींना?
इतर काय आता मी ज्यावेळी रिटायर होऊन आलो मग बरेचसे मुलं मला येऊन भेटले, बाबा सैन्यामध्ये आम्हाला भरती व्हायचं आहे, काय केलं पाहिजे, कसं हे केलं पाहिजे. मग त्याची पूर्तता किंवा त्यांना भरतीची तयारी करण्याचं मार्गदर्शन आम्ही केलं, बऱ्याचशाच मुलांना केलं. त्यावेळी बरीचशीच मुलं आपल्या सल्ल्यानुसार भरती झाली. काय
नमस्कार, माझा प्रश्न असा आहे की सध्याच्या युगात सामाजिक जबाबदारी म्हणून विद्यार्थिनींना कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्यात असे तुम्हाला वाटते?
प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलं नियोजन स्वतः ठरवायचं आहे, शिक्षणानुसार, टक्केवारी अनुसार बाबा आपण आयुष्यात पुढं काय करायचं आहे. म्हणजे फौजमध्येच भरती होणं असं काही नाही, पोलीसमध्ये सकट भरती होऊ शकते किंवा अन्य पदावर बी जाऊ शकते. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलं नियोजन स्वतः ठरवायचं आहे, बाबा आपण पुढं काय करायचं आहे, कुठल्या लाईनला जायचं आहे, फौजदार व्हायचं आहे का इतर ह्याच्यामध्ये व्हायचं आहे का मिलिटरीत व्हायचं आहे, हे स्वतः त्यांनी त्या विद्यार्थ्यांनी ठरवावं, त्या दृष्टीने मार्गदर्शन करून शिक्षण घ्यावं.
नमस्कार, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांना कोणता संदेश?
त्या मुलींना काय संदेश देणार आहे?
काय संदेश द्याल?
आता प्रत्येक विद्यार्थ्यांना आपापलं नियोजन केलंच पाहिजे की संदेश हाच की प्रत्येकानं आपलं नियोजन प्रमाणे वागलं पाहिजे, नियोजन प्रमाणे वाटचाल केली पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, पदावर गेलं पाहिजे.
देशाचं संरक्षण केलं पाहिजे असं माझं.
हां, मग हां
देशासाठी त्यांनी पण आपलं.
हां.
पुढचा प्रश्न.
तुमच्या जीवनातील अविस्मरणीय प्रसंग कोणता?
आमच्या युद्धाचा.
तुमच्या जीवनातला अविस्मरणीय प्रसंग कोणता?
युद्धावर वगैरे तुम्ही गेलात, असं लक्षात राहिलेला कोणता क्षण आहे की तो आत्ता सुद्धा मनात ठरवला तर अंगावर शहारे येतात, असा कोणता क्षण आहे तो तुम्ही जरा सांगावा त्यांना स्पष्टपणे.
बघा कसं आहे माहिती आहे का, 1960 साली गोवा युद्ध झालं, 1965 साली चायना युद्ध झालं, 1965 साली पाकिस्तान युद्ध झालं, 1971 साली पाकिस्तान युद्ध झालं आणि कारगिल युद्ध 99 साली झालं.
हां. हं.
कारगिल युद्धामध्ये भारताच्या सैनिकाचं किंवा पाकिस्तानच्या सैनिकाचं अतिशय नुकसान झालं, कारण ते कारगिल प्रदेश असा आहे, त्या कारगिल प्रदेशामध्ये डोंगरामध्ये सैनिकाला मनुष्याला चढता येत नाही. खडक असा आहे की बूट सकट फाटले जातात, पायातले, पायाला जखमा होत्या, तो डोंगर चढता येत नाही. अशा ठिकाणी कारगिल युद्ध झालेलं आहे. त्यामध्ये वस्तुस्थिती अशी की पाकिस्तानचं सैनिक येऊन डोंगरावर मुक्काम ठोकल्याला भारत सरकारला अजिबात माहीत नव्हतं. मग त्यावेळी धनगर हे समाज का नाही मेंढरं चारवायला डोंगरावर गेले, धनगरांनी माहीत झालं की पाकिस्तानचे सैनिक या ठिकाणी आलेलं आहे.
हं. हं.
त्यानंतर भारत सरकारला माहीत झालं की कारगिलमध्ये बाबा पाकिस्ताननं आपल्या प्रदेशात हमला केला आहे. तिथून पुढं भारत सरकारनं युद्धाची जुळणी केली आणि पाकिस्तानचा पराभव केला आणि कारगिल युद्ध झालेला आता आज 25 वर्ष पूर्ण झाली.
हं.
कारगिलमध्ये जे शहीद जवान झाले ते आज 25 वर्षे पूर्ण झाली आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कारगिलमध्ये जाऊन त्यांना श्रद्धांजली वाहून आलेलं आहे. आता उद्या जे येणारं 15 ऑगस्ट आहे ते कारगिलच्या सैनिकांना श्रद्धांजली वाहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, त्यांची आठवण काढणं अतिशय गरजेचं आहे. आता युद्धामधला जर प्रसंग तुम्ही जर माझ्याकडनं जर मागितला तर 1965 साली अब्दुल हमीदनं 7 रणगाडे तोडले होते. 1965 साली अब्दुल हमीदनं 7 रणगाडे तोडले होते. त्यांना परमवीर चक्र भारत सरकारनं दिलं होतं. 71 साली भारत पाकिस्तान युद्ध झालं, बांगलादेशपासून पार पंजाबपर्यंत म्हणजे पाकिस्तान भारताच्या बाउंड्रीच्या चारी बाजून युद्ध चालू होतं. त्या ठिकाणी बांगलादेश स्वातंत्र्य झाला, भारत सरकारनं स्वातंत्र्य करून दिला आणि कारगिल युद्ध हे 99ला झालं. आम्ही 1965 साली लाहोर आमच्यापासून 1.5 किलोमीटर अंतरावर होतं.
तर लाहोरमध्ये अशी वस्तुस्थिती होती की त्या ठिकाणी अतिशय धोकादायक एक लोखंडी पूल होता. त्या लोखंडी पुलावरून पाकिस्तानचे सैनिक येऊन भारताच्या सैनिकावर हमला करायचे. अशा स्थितीमध्ये ती लोखंडी पूल म्हणजे आम्हाला धोकादायक वाटू लागला. आम्ही एक दिवस असा ठरवला की हा लोखंडी पूल उडवून टाकायचा. मग त्यावेळी आम्ही ते कटिंग चार्ज म्हणून एक बॉम्ब असतो, त्या पुलाखाली आम्ही कटिंग चार्ज घालून तो लोखंडी पूल उडवला. तो पूल उडवल्यानंतर त्या ठिकाणी माईन्स म्हणून पेरलेले होते. माईन्स म्हणून असतात, जमिनीमध्ये पुरला जातो. माईन्स पेरल्याशिवाय सैनिक तिथे थांबू शकत नाही, कारण पाकिस्तानच्या सैन्यापुढे किंवा भारताच्या सैन्यापुढे ते माईन्स लावावं लागतात तर सैनिक थांबतो, नाहीतर थांबत नाही. आणि त्या माईन्सला 5 पाऊंड वजन झालं की त्याचा स्फोट होतो. माझा पाय त्या माईन्सवर पडूनच मी निकामी झालेला आहे माईन्सवर. आणि ही 65 झाली झालेला.
दाखवा की जरा. ते जरा पाय दाखवा, कुठनं
हा.
पाय दाखवा तुमचा कुठनं गेला.
कुठनं गेलाय ते दाखवा.
तुमच्या जीवनात
बस.
आणि काय,
हा.
तुमच्या जीवनातील अविस्मरणीय प्रसंग कोणता?
तुमच्या जीवनातील अभिमानास्पद प्रसंग सांगा. अभिमान वाटतोय असा प्रसंग कोणता?
आता आम्ही जे काय कार्य करतो ते आम्हाला अभिमान आहे की, पण जनतेमधनं त्याला सन्मान मिळाला पाहिजे ना. आम्ही आमची ड्युटी देत असताना, आम्ही कर्तव्य बजावत असताना आम्ही प्रामाणिकपणे वागतो. आमची मुलं, बायका, मुलं, नातू, आई वडील यांना सर्वांना सोडून आम्ही बाउंड्रीवर, पाकिस्तान बाउंड्रीवर जे रात्रंदिवस सेवा देतो. त्याला टाईम नाही, काय नाही, रात्र नाही, दिवस नाही, ऊन नाही, वारा नाही, थंड नाही, काही नाही. अशा वस्तुस्थितीमध्ये जर आम्ही सेवा देत असेल तर पब्लिकने आम्हाला सन्मान दिला पाहिजे ना. आम्ही आता इतर शिक्षणापेक्षा, नोकरीपेक्षा फौजची नोकरी वेगळी आहे. 24 तासाची नोकरी आहे, 12 तासाची, 8 तासाची नोकरी नव्हे. 24 तास, रात्री 2ला, 2ला, 1ला, 12ला कधीही झाले तर ऑर्डर सुटले तर आम्हाला उठून पळावं लागतं. झोप नसते, रात्र दिवस आम्हाला पहारा द्यावा लागतो. त्यामुळं आम्ही नियमाच्या बंधनमध्ये अडकलेला असतो. या एवढी सेवा जर आम्ही कुटुंब सोडून जर करत असेल आणि पब्लिकमधनं जर आमचा सन्मान होत नसेल तर मग त्या सेवाचा काय उपयोग आहे सांगा. तर जनतेमधून त्या सेवेला मान मिळाला पाहिजे किंवा ही केलं पाहिजे, तर त्याला महत्त्व आहे. नाही मग काय आहे महत्त्व?
अभिमानास्पद प्रसंग, तुमचा एखादा सत्कार झाला आहे त्यावेळी तुम्हाला बरं वाटतंय, असा कुठला प्रसंग आहे?
नाही सर, माझे बरेचसे सत्कार झाले आहेत. आमच्या सांगलीला सैनिक बोर्डामध्ये सत्कार झाला आहे, सांगलीच्या संघटनेमध्ये सत्कार झाला आहे. मी बागणी गावच्या माजी सैनिक संघटनेचा मी अध्यक्ष आहे. 38 आमचे सैनिक आहेत. नायकोड मेजर हे सगळे आमच्या संघटनेत आहेत. इथं मी अध्यक्ष आहे त्याचा. प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टला बागणी ग्रामपंचायत आम्हाला निमंत्रण देऊन बोलवून आम्हाला बसण्याची सोय खुर्ची दिली जाते, एक गुलाबाचं फूल दिलं जातं आहे, श्रीफळ दिलं जातं आहे. एवढा मान मिळाला, ह्याच्या पलीकडे आम्हाला दुसरं काय पाहिजे आहे? तर प्रत्येक 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला बागणी ग्रामपंचायतमध्ये आम्हाला मान मिळतो.
आभार कोण मानते? हां.
तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचे.